आणि जाता जाता सर्वांना डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद इथून जवळ आहे अशा मध्ये त्या ठिकाणी दरवर्षी दोन हजार चौदा सालापासून पूज्य वदंत प्राध्यापक सुमेश मोदीजी महास्थवीर जे की अखिल भारतीय भिक्षू संघाचे प्रचारमंत्री होते महू येथील बाबासाहेबांची जन्मभूमी महू येथील ते अध्यक्ष होते त्यांनी दोन हजार चौदा साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि आम्हाला दान दिलेले आहेत त्या मंत्रींच वर्षावासाच्या अगोदर दुःखद निधन झालं परंतु त्यांनी आपल्याला बुद्धभूमी मावसाळ्याच्या सेक्टरसाठी दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या अस्थि दान दिले आहेत चौदा सालापासून पासून दरवर्षी सहा डिसेंबरला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर लोक येत असतात मागच्या वर्षी भरपूर मोठ्या संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आले होते मागच्या वर्षी पंडित परिवार बाबासाहेबांच्या अस्थिंच अभिवादन करण्यासाठी आले होते ज्यांना रेल्वेने जाणं मुंबईला शक्य नाहीये ज्यांना गर्दीचा प्रवास करणं शक्य नाहीये किलोमीटर अंतरावरती नंबरला दर्शन करणं शक्य नाहीये असे संपूर्ण उपासक आता मावसाळा या ठिकाणी महाराष्ट्रातून लोक येत आहे येत्या सहा डिसेंबर रोजी आपण बाबासाहेबांच्या अस्थिंच अभिवादन करण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे बाबासाहेबांच्या